हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. आज आहे संडे आणि संडे म्हटल्यानंतर कामं कसे थोडे हळूच असतात. तसं पण आम्हाला काही आज सुट्टी वगैरे नसते, पण तरी पण थोडंसं लेटच आवरायचं असतं. आणि आज केस पण धुवायचे असतात, त्यामुळे मग सकाळी कपडे वगैरे धुवून काढले होते, पाणी लवकर येतं त्यामुळे. आणि माझा टॉवेल पण धुतलेला होता, त्यामुळे मग आज काही गाऊनच केसांना बांधून घेतला, कारण पाणी केसांचं खूप गळत होतं. आणि आंघोळ वगैरे झाली, त्याआधी सगळं झाडून वगैरे घेतलेलंच होतं. तर म्हटलं एकदा जे भांडे रात्री घासून ठेवलेले होते सगळे पुसून लावून द्यावा, कारण पुसून ठेवले ना तर आपल्या भांड्यांचं स्टँड पण खराब होत नाही आणि भांड्यांना आपले डाग पण काही पाण्याचे अजिबात पडत नाही. त्यामुळे मग मी भांडे जे आहेत ते पुसूनच ठेवत असते. आणि आद्विकचं बघा मध्ये मध्ये चालू होतं, त्याला ब्रश करायचं होतं, त्यांना दोघांना आंघोळीला पाणी ठेवायचं होतं. आणि आज जे आहे तर मला इडली सांबार बनवायचं आहे, त्यामुळे मग मी कुकर आधीच लावून दिलं होतं. म्हटलं भांडे लावूपर्यंत आपली डाळ पण शिजेल आणि कामं पण पटपट होतील, त्यामुळे तर सगळे भांडे पुसून घेतले. आणि नंतर मग पिल्लूचं ब्रश करायचं होतं, त्याचं ब्रश केलं, त्याला आंघोळ वगैरे घातली. आणि मग त्यानंतर इडलीचं जे होतं तर ते लावण्यासाठी घेतलं. आणि थंडीमध्ये कसं पीठ एवढं फर्मेंट होत नाही, पण थोडंसं एखादा गरमीच्या ठिकाणी ठेवलं किंवा एखादा कपडा वगैरे बांधून ठेवलं तर छान फर्मेंट होतं. आणि मस्त छान आपलं ते पीठ जे आहे, बॅटर जे आहे ते इडलीचं छान तयार झालेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. पण एवढं काही जास्त लागणार नाही, कारण सगळं एवढं क्वांटिटी जास्त होईल. तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी मी उडदाची डाळ टाकलेली होती, म्हणून बाकीचं काढून घेतलं. आणि खाली जे सामान पडलेलं दिसत असेल तुम्हाला, त्यांनी आज भाजीपाला वगैरे आणलेला होता. काय काय आणलेलं मी पुढे तुम्हाला दाखवतेच. तर मी तोपर्यंत म्हटलं इडलीचं कुकर जे आहे ते लावून देऊया, म्हणजे आपल्याला डाळीला तडका द्यायला तयार. आणि तोपर्यंत मी डाळीसाठी पण सामान जे होतं ते सर्व काही काढून ठेवलेलं होतं, जे आपल्याला तडक्यासाठी लागतं ते. पण आज शेवग्याच्या शेंगा आणि डांगर काही नव्हतं, तर साधं सिंपलच मी सांबार जे आहे तर ते बनवणार आहे. तर जे आपले जे आहे तर जे भांडे असतात इडलीच्या पात्रातले, तर म्हणजे एकाआड एक ठेवायचे. म्हणजे आता खाली ठेवलं आहे तर इडलीची वाटी जी असते ना, तर वरती जे आहे तर दुसऱ्या याचं छिद्रांचं ठेवायचं, म्हणजे एकमेकीला आपली इडली लागत नाही आणि मस्त छान इडली जी आहे तर शिजल्या पण जाते. आणि खाली पाणी टाकलं मी, त्यानंतर त्यामध्ये लिंबू टाकलं, म्हणजे भांडं जे आहे तर खराब होत नाही. आणि हार्ड वॉटर आहे तर ते लगेच काळं पडतं, तर कितीही आपण याचं जारचं पाणी टाकलं ना तरी पण काळं होतं. त्यामुळे खाली लिंबू टाकलं, पाणी टाकायचं आणि त्यानंतर मग कसं ठेवायचं माहिती प्लेट तुम्हाला सांगितलंच. त्यानंतर इथं सांबार बनवते, तर सगळ्यात आधी तेल टाकलं, जिरे मोहरी कढीपत्ता टाकायचा, छान तडतडू द्यायचा. आणि जर तुम्हाला हिंग आवडत असेल तर टाकायचं, म्हणजे त्याने कसं पचन पण व्यवस्थित होतं, गॅस वगैरे पण होत नाही. त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकली, दोन्ही छान तडतडू द्यायचं, म्हणजे छान परतून घ्यायचं. आणि त्यानंतर मग त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. आणि तोपर्यंत हिरवी मिरची जी आहे तर छान तळून घ्यायची, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ना व्यवस्थित छान सांबारमध्ये लागते. त्यानंतर इथं मी कढीपत्ता टाकलेला आहे, तर कढीपत्ता पण छान तडतडू द्यायचा. आणि आधी नव्हतं आणलेलं सगळं, हे आणायलाच गेलेलं होतं, त्यामुळे एवढा वेळ झाला. त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला, टोमॅटो टाकले आणि छान परतून घ्यायचं. जोपर्यंत टोमॅटो त्यामध्ये छान शिजल्या जात नाही तोपर्यंत त्यामध्ये परतून घ्यायचे. आणि जर तुम्हाला यामध्ये डांगर टाकायचं असेल, शेवग्याच्या शेंगा टाकायच्या असेल तर तुम्ही या स्टेजला टाकू शकता आणि छान परतून घ्यायच्या. शेवग्याच्या शेंगा पण अशाही परतवल्या तरी शिजतात, डाळीमध्ये टाकायची काही गरज नसते, कारण डाळीमध्ये टाकलं ना ते खूप जास्त शिजल्या जाते आणि एवढे छान टेस्टी लागत नाही. तर इथं मी छान परतून घेतलेलं आहे बघा टोमॅटो, त्यानंतर जे काही टाकलेलं होतं साहित्य सांबारसाठी लागतं ते, त्यानंतर लाल तिखट टाकलं, हळद टाकली, सांबार मसाला टाकला. सांबार मसाल्याने छान टेस्ट येते, बाकी दुसरं काही टाकायची गरज नाही. जर गरम मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि आधी मी कमी तेल टाकलेलं होतं म्हणून तेल टाकलं, छान परतून घ्यायचं. आणि थोडंसं उशीर झाला तर म्हणून मी इथं पटपट बनवते, कारण मग यांना पण ऑफिसला जायचं होतं आणि लेट होत होतं. मग लवकर जेव्हा लवकर स्वयंपाक होईल तर लवकर खाऊन चालले जातील असं. आणि इथं मी तुरीची डाळ छान शिजून घेतलेली होती आणि सांबार खूप जास्त पातळ पण चांगलं लागत नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. त्यानंतर मग जेवढं मला त्यामध्ये पाणी पाहिजे होतं तेवढं पाणी टाकलं आणि मस्त जे आहे ते सांबारला ते उकळी काढून घेते. आणि बघा मस्त छान असं आपलं सांबार तयार झालेलं आहे आणि दिसतानाच एवढं छान दिसतंय, तर टेस्टही अप्रतिम झाली होती. तर बघा इथं छान उकळी काढून घेतलेली आहे मी आणि कसं एकदम मस्त छान झालेलं आहे, एकदम छान सुगंध पण येतोय सांबारचा. आणि इडली सांबार पिल्लूला इतकं काही आवडत नाही, तो काही जास्त खात नाही आणि आम्हाला दोघांना पण आवडतं, यांना जास्त डोसा आवडतो इडलीपेक्षा. तर मस्त सांबार तयार झालेला आहे आणि तोपर्यंत इडली तयार झाली. इडलीला पण खूप घाई झालेली होती मला, कारण उशीर होत होता, लेट झालं होतं. आणि कामं जर थोडंसं लेट उठलं ना, पंधरा वीस मिनटं काय अर्धा तास जरी लेट उठलं ना तर सगळे कामे मागे पुढे होऊन जातात. तर मस्त छान इडली तर शिजलेली आहे, तर मी यामधून काढून घेते. तर थोडंसं थंड होऊ दिलं ना तर मग खालून जे आहे तर अजिबात चिपकत वगैरे नाही, व्यवस्थित छान निघते. पण माझ्याकडे वेळ नव्हता, तुम्हाला सांगते तसं, त्यामुळे मग मी पटकन घाईघाईमध्ये जी होती तर काढून घेतलेली आहे. आणि खाली सगळा तो भाजीपाला ठेवलेला आहे, तो काय काय भाजीपाला आणलेला आहे तर सगळं काय मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आणि त्यानंतर मग इथं मी आता जी इडली आहे तर ती काढून घेत आहे डिशमधून त्या. तर कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला पुढे कोणते नवीन व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंट करून सांगा. आणि माझे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तिथं शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे ना ते क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, कारण कुणालाच नोटिफिकेशन जात नाही आहे माझ्या व्हिडिओचं, त्यामुळे सांगते आहे. नाहीतर मी आजपर्यंत कधी सांगितलं नाही का तुम्ही ते शेजारचं बेल आयकॉन आहे की ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल तेव्हा मी तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन पण येईल. तर बघा मस्त छान अशी इडली तयार झालेली आहे. थोडंफार मागे पुढे होतं कधी कधी. तर मस्त इडली सांबर आणि खोबऱ्याची चटणी अप्रतिम लागते आणि पिल्लूला खूप आवडते. सर्व भाजीपाला आणला आहे, आज संडे होता तर वालाच्या शेंगा, त्यानंतर हिरवी मिरची, मेथीची भाजी, त्यानंतर पालक आणि वांगे पण आणले, कारण उद्या चंपाषष्ठी आहे.
तर मग उद्या वांग्याचं भरीत आणि पा कांद्याची पात मिक्स करायची असते, तर ती भाजी करण्यासाठी तर उद्या मग रोडगे पण बनवणार आहे. तर ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर कढीपत्ता, गाजर, गवती चहा आणि तुरीच्या शेंगा आहे, इकडे भेंडी, अद्रक आणि टमो टोमॅटो आणले. तर एवढं सगळं भाजीपाला आणला आहे. तर मी आत्ताच इथं लसूण सोलून ठेवला, कारण की ना सगळं म्हणजे लसूण जो होता घरून आणलेला होता तो तो साफ करून ठेवला होता. आणि मग आता यामध्ये सगळं काही भरून ठेवलेलं आहे, बटाटे, त्यानंतर लसूण, कांदे. तर घर झाडून घेते, सगळा पसारा पसारा झाला. त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या निवडून ठेवायच्या आहे, तर साफ करून आता निवडायला फक्त मेथीच आहे, बाकीचं फक्त मिरच्या धुवून मग निवडून ठेवेल. आणि ते स्टोरेज बॉक्स मला मागवायचे आहे, ते बी तुम्हाला सांगेल मी कोणते काय मागवणार आहे ते मेशोवरून. तर सगळं काही शेअरच करेल. आणि मेन म्हणजे गवती चहा ना असाच नाही ठेवायचा पिशवीमध्ये, पण तो सुकून जातो, तो कट करून एखाद्या एअरटाईटच्या डब्यामध्ये ठेवायचा म्हणजे तो छान राहतो. आता सगळं काही आवरून ठेवते. त्यानंतर एक किलो आवळे आणलेले होते, तर त्यातलं मी जे होतं तर एक अर्धा किलोचा मुरंबा बनवला होता आणि अर्धा किलो होते, त्यामुळे थोडेसे ते सुकलेले दिसत असेल, कारण दोन तीन दिवस ते फ्रीजमध्ये राहिले. स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्याने, म्हणजे त्याची वरची जी घाण आहे ती सगळी निघून जाते. पहिले ना अर्धा तास पाण्यामध्येच ठेवायचे मीठ वगैरे टाकून, म्हणजे ती घाण जी आहे ते सर्व त्यातून निघून जाते. आणि बघा इथं मला खरं तर बनवायची होती आवळा कँडी, पण आवळा कँडीला काय लागतं, कॉर्नफ्लॉवर लागतं आणि कॉर्नफ्लेवर माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे मग तरी पण म्हटलं ट्राय करून बघूया साखरेऐवजी गुळाची, आणि नाहीच जमली तर जाम तरी तयार होईल आवळा जाम, कारण पिल्लूला पण खूप आवडतो, मुरंबाही आवडतं आणि जाम तर त्यापेक्षा अप्रतिमच लागेल, त्यात काही शंकाच नाही आहे. तर मी तर स्वच्छ जे होते आवळे धुवून काढलेले आहे. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये खाली पाणी टाकायचं, स्टँड ठेवायचं आणि त्यावरती जे आपण आवळे घेतलेले आहेत ते ठेवायचे का चाळणीमध्ये वाफवण्यासाठी. एक पंधरा मिनटं आवळे छान वाफवून घ्यायचे, खूप जास्त पण नाही वाफवायचे आणि खूप कच्चे पण नाही राहिले पाहिजे. त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या सेपरेट झाल्या पाहिजे, इथपर्यंत वाफवून घ्यायचे. बघा आवळे छान वाफलेले आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. आणि त्यानंतर त्यामधून आपल्याला काय करायचं आहे, त्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. आवळ्याचा मुरंबाचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नसेल बघितला तर नक्की बघा, किंवा त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये न देईल, तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला बिया काढूसर पिल्लूनी पूर्ण त्याचा भुगा करून टाकला, म्हटलं जाऊ दे, असंही आपल्याला मिक्सरमध्येच बारीक करायचं आहे, कारण तुम्हाला म्हटलं मी आवळा कँडी किंवा आवळा जाम दोन्हीपैकी काहीतरी बनवणार आहे. आवळा कँडी म्हटलं बघू ट्राय करून, बिना कॉर्नफ्लॉवरची बनते, कारण कॉर्नफ्लॉवरमुळं काय होतं, जे आपलं मिश्रण आहे ना ते घट्ट होतं लवकर आणि तसं होत नाही. तर मिक्सरमध्ये मी टाकलं. त्यानंतर बघा एवढी आपल्याला फाईन त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये एकदम. तुम्हाला मी इथं दाखवते बघा. तर कोणीही बनवू शकतं आपण, इझी आपण हे घरं बनवू शकतो. बाहेरून बघा आवळ्याच्या गोळ्या भेटतात, त्यानंतर आवळा कँडी.
खूप सारे ज्या आहे गोष्टी आवळ्याच्या भेटतात, पण घरी बनवलेलं नॅचरल असतं आणि आपण आपल्या हाताने बनवतो. आणि मेन म्हणजे आवळा आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिटॅमिन सी भेटतं केसांसाठी, हार्टसाठी, शुगरसाठी, त्यानंतर भरपूर सारे आजारांवर हे जे आहे आवळ्याचा उपयोग होतो. त्यामुळे आवळा हा खायलाच पाहिजे. आणि जेवढे आवळे घेतले होते तेवढंच मी गूळ त्यामध्ये टाकलेला आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ टाकायचा, छान मिक्स करून घ्यायचं चांगलं गूळ त्यामध्ये. आणि आपल्याला हे जे आहे तर छान शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याची कन्सिस्टन्सी या पद्धतीने होत नाही, म्हणजे कढईला चिपकत नाही तोपर्यंत. त्यानंतर मी तिथे एक चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर दोन चमचे आपल्याला यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे, तर ते पण मी तुम्हाला सांगते. लिंबाच्या रसामुळे पण त्याचा फ्लेवर जो आहे तो छान येतो. आणि ह्या स्टेजला आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे, पाणी मिक्स करून, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मग मी टाकलं नाही, तुम्हाला आधीच सांगितलं तसं. आणि बघा इथं मी दोन चमचे लिंबाचा रस टाकते आहे, तो पण त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. आणि लिंबाचा रस टाकल्यानंतर कॉर्नफ्लॉवर टाकायचं जर तुमच्याकडे असेल तर कॉर्नफ्लॉवर, आणि मस्त छान मिक्स करून घ्यायचं. आणि इथे बघू शकता मस्त आपलं जे आहे आवळ्याचा जाम जो आहे तो तो तयार झालेला आहे. आणि आणखी थोडंसं मी त्याला ड्रा परतून घेणार आहे. जोपर्यंत आपल्याला असं आपण हलवताना कढईला तो चिपकत नाही तोपर्यंत आपल्याला छान शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी एक चमचाभर जे आहे ते आपलं तूप टाकलेलं आहे. हा तुपामुळे पण त्याला टेक्स्चर जे आहे ते छान येईल आणि टेस्टी पण बनेल. त्यामुळे तूप टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा पाच मिनटं छान आपल्याला जे आहे हे शिजून घ्यायचं आहे बघा. आणि आता कढईला ते अजिबात चिपकत नाही आहे. आपण जेव्हा हलवतोय तेव्हा कढई ते सोडतं आहे, तर म्हणजे व्यवस्थित छान शिजल्या गेलेलं आहे. आणि मस्त आवळ्याचा जाम जो तयार आहे. आणि आवळा कँडी करणं पण काही खूप अवघड नाही आहे. जर नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेन आणि अजून पण पुढे दाखवते मी, तरी पण ट्राय केलाच होता, तेही तुमच्यासोबत शेअर करते, पुढे दाखवते कसं करायचं काय करायचं आवळा कँडी बनवताना ते. ह्या स्टेजला पूर्णपणे आपलं जे आहे तर जाम जे आहे ते तयार आहे. तुम्ही एका कंटेनरमध्ये एका काचेच्या बरणीमध्ये भरून आणि मस्त ठेवू शकता, चपातीला लावून पिल्लं पिल्लूला खायला देण्यासाठी किंवा लहान मुलांना खायला देण्यासाठी किंवा आपणही खाऊ शकतो. मग इथं इको बेक पेपर घेतलेला आहे, त्यावरती हे पसरून घ्यायचं आणि एकदम थिन लेअर करायचं, खूप जास्त बारीक नाही, खूप जास्त जाडही करायचं नाही. मी तुम्हाला दाखवते कसं पसरून घ्यायचं आणि थोड्या वेळ तसंच रेस्ट होऊ द्यायचं आणि त्यानंतर कट करून घ्यायची आणि मस्त आपली आवळा कँडी तयार होते. फक्त तुम्हाला सांगितलं मी यामध्ये आपल्याला जे टाकायचं आहे तर ते ना कॉर्नफ्लेवर आहे जे पाहिजे होतं, पण माझ्याकडे नव्हतं. तर पुन्हा जर आवळे आणाल तर मी करेलच, कारण मुरंबा पण आमचा संपलेला आहे आणि आम्ही ते रोज एक एक खातो सकाळी, त्यामुळे मग काही जास्त दिवस काही तो शिल्लक राहिला नाही. आणि सध्या सीझन आहे तर बनवूया. आणि दुसरी जी आवळा कँडी असते साखरेची ती पण छान लागते, पण मग त्याला उन्हात सुकवावं लागतं. त्याचा पण व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे, नसेल बघितला तर नक्की बघा आणि लिंक तर मी ऑलरेडी देईलच.
तर बघा असं छान पसरून घ्यायचं, जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे, जाड पाहिजे तेवढं, आणि पूर्णपणे छान असं ते थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला कट करण्यासाठी घ्यायचं. आणि हा जर पेपर असेल ना तर अजिबात चिपकत वगैरे नाही. तर बघा इझिली निघता आहे, पण मी तुम्हाला सांगितलं ना मी यामध्ये कॉर्नफ्लेवर टाकलं नव्हतं, त्यामुळे मग त्याच्या जे आहे तर कँडी छान तयार झाली नाही, ते जामच तसंच राहिलं नाही. तसं आपण सुरणी कट करून त्याचं व्यवस्थित असं आपण गोळ्या ग-, बनवू शकतो आवळ्याच्या, त्यानंतर कँडी बनवू शकतो, आवळा गोळी बनवू शकतो. तर बघा हे पेपरला अजिबात चिपकत वगैरे नाही आणि मस्त निघतं ते. तर आता हे, अ, जाम जे तयार झालेलं आहे तर ते एका असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. आणि तुम्हाला असं म्हटलं ना मी तर म्हटलं बघा बघू म्हटलं बिना कॉर्नफ्लेवरचं कँडी जर तयार झाली, ड्राय जर झालं तर, तर मग मी याची कँडी बनवून बघणार होते, पण ती कँडी काही झाली नाही, आवळाचा तो जामच तयार झाला. मी फ्रीजमध्ये पण ठेवलेलं होतं, तर नेक्स्ट टाईम नक्की मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेन. आणि असं मस्त एका एअरटाईट कंटेनरमध्ये काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपलं जाम जे आहे ते अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि तुम्ही हे वर्षभर असंच यूज करू शकता आणि लहान मुलांनाही हेल्दी पौष्टिक असं जाम तयार होतं, ते पण नॅचरल पद्धतीने आणि आपल्या घरीच मस्त छान तुम्ही हे चपातीला लावून देऊ शकतात, मुलांना खाण्यासाठी कशाबरोबर खाण्यासाठी देऊ शकतात आणि आपणही खाऊ शकतो. तर एकदम मस्त हेल्दी आणि पौष्टिक असं जाम जे आहे तर तयार झालेलं आहे.
तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
तर नक्की ट्राय करून बघा आणि कँडीचा पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि भरपूर क्वांटिटीमध्ये होतं, अर्धा किलो आवळ्यामध्ये तर मस्त जाम आपलं तयार झालेलं आहे.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.
तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.